जामनेर नगरपालिका निवडणुकीतील आजच्या काही ठळक घडामोडी. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून नगराध्यक्षपदासाठी रविवारी प्रतिभा संतोष झालटे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रतिभा झालटे या माजी सरपंच जगन्नाथ भाऊ झालटे यांच्या सून आहेत. दुसरी महत्त्वाची बातमी, भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार साधना महाजन या सोमवारी शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाने जामनेरमध्ये भाजपविरोधात उमेदवार रिंगणात उतरवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. आज रविवारी नगराध्यक्षपदासाठी एक व नगरसेवक पदासाठी चौऱ्याऐंशी असे एकूण पंच्याऐंशी अर्ज दाखल झाले. आजपर्यंत नगराध्यक्षपदासाठी तीन व नगरसेवक पदासाठी एकूण एकशे सहासष्ट अर्ज दाखल झाले आहेत. वंचित बहुजन आघाडीने जामनेर पा पालिका निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. नगराध्यक्षपदासाठी व दहा प्रभागात नगरसेवक पदासाठी उमेदवार देण्याचा निश्चय त्यांनी व्यक्त केला आहे. उद्या सोमवार उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने मोठ्या प्रमाणात नगरसेवक व नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल होतील याची शक्यता आहे. जामनेर नगरपालिकेची निवडणूक यंदा मोठ्या संख्येने उमेदवारांमुळे गाजणार असे दिसून येत आहे. एक महत्त्वाची बातमी अशी की भारतीय जनता पक्षाने काही विद्यमान नगरसेवकांना या निवडणुकीत उमेदवारी न दिल्याने मोठी खळबळ उडाली आहे. हे विद्यमान नगरसेवक कोण याची चर्चा आज दिवसभर जामनेर शहरात सुरू होती. भारतीय जनता पक्षाने अजूनही ए बी फॉर्म दिले नसल्याने कोणत्या प्रभागातून कोण उमेदवार आहे हे निश्चित होऊ शकले नाही. त्यामुळे उमेदवारांमध्ये देखील संभ्रम निर्माण झाला आहे. नगराध्यक्षपदाची निवडणूक चुरशीची होईल यात शंकाच नाही.